आज आपण सकाळच्या घाई गडबडीत पटकन किंवा पाच मिनिटात होणाऱ्या भाज्या कशा करायच्या ते बघणार आहोत. एक म्हणजे आपल्याला ही चवळीची पालेभाजी कशी करायची ते बघायचं आहे आणि दुसरी शेंगाची चवळीची भाजी म्हणजेच बरबटीची भाजी पण म्हणू शकता. तर अशा ह्या चवळीचे दोन प्रकार भाज्या आहेत. तर ह्या दोन प्रकारच्या भाज्या सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन सहज होतात आणि तुम्ही ह्या भाज्या पाच मिनिटात करू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा ऑफिसच्या टिफिनमध्ये देऊ शकता. अशा ह्या चटपटीत भाज्या मुलं पण आवडीने खातील इतक्या छान लागतात. यामध्ये आपल्याला दही टाकून ही भाजी बनवायची आहे. तुम्ही ही दही टाकून भाजी बनवलेली अगदी चटपटीत होते आणि मुलंही आवडीने खातील इतकी छान लागते. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन मापं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं. इथं मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, ते यामध्ये टाकायचे आहे आणि हे लाल होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा छान लाल झाल्यावर यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. तर मी इथे कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि हे पण परतवून घ्यायचं. एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि थोडी परतवून घ्यायची. इथं मी दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. तुम्ही मुलांसाठी टिफिन बनवत असाल तर यामध्ये मिरच्या नाही टाकल्या तरी चालू शकतं. तर ह्या मिरच्या कमी तिखट आहेत त्यामुळे मी दोन मिरच्या टाकलेल्या आहे. एक चमचा धना पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची, एक चमचा हळद टाकायची, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. तर जास्त आंबट दही टाकायचं नाही, आंबट असेल तर कमी टाकायचं आणि आंबट नसेल तर यामध्ये दही थोडं जास्त टाकायचं आहे. तर मी इथं तीन चम्मच दही टाकून घेतलेलं आहे. तर हे दही जास्त आंबट नसल्यामुळं मी इथं आणखी थोडं दही टाकत आहे. तर मी साधारण अर्धा वाटी दही यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर अगदी ही भाजी अशी दही टाकून केलेली खूप छान चटपटीत लागते. आणि किंचित यामध्ये हिंग टाकायचा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हा सर्व चटपटीत मसाला आपला तयार झालेला आहे. यावर आपल्याला शेंगा टाकून घ्यायच्या आहे. तर मी इथं ह्या शेंगा मोडून मस्त धुवून यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा थोड्या आपल्याला परतवून घ्यायच्या आहे, म्हणजे सर्व याला मसाला लागला पाहिजे. आणि ही भाजी पटकन पाच मिनिटात होण्यासाठी काय करायचं, तर आता मी इथं ह्या सर्व शेंगा मिक्स करून घेतलेल्या आहेत. यावर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आणि इथं मी अर्धा चमचाला कमी साखर घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची. आपण यामध्ये दही टाकल्यामुळं ते थोडं आंबट लागू शकतं, त्यामुळं थोडी साखर टाकायची. आणि ही भाजी अशीच ठेवायची आहे, जास्त मिक्स करायचं नाही. आणि हे आपल्याला पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर ही भाजी अगदी पाच मिनटात तयार होते. तर बघू शकता पाच मिनटं झालेली आहे आणि आपण पाणी न वापरता ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर असं वरून थोडंसं मीठ साखर टाकली की पटकन ही भाजी छान शिजल्या जाते. भाजी शिजल्यावर यामध्ये तीन चार चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि आणखी थोडंसं कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. किंवा तुम्ही तेलामध्ये पण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ शकता. तर हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट असल्यामुळं मी वरून यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तर आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता अगदी सहज मऊ शिजलेली आहे. तर अशी ही भाजी पटकन आपली पाच मिनिटात तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही ही अशी भाजी करून मुलांना देऊ शकता. तर मुलं खूप आवडीने खातील अशी ही चटपटीत भाजी आपली तयार झालेली आहे. दुसरी आपण ही चवळीची पालेभाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर ही अशी लंब्या दांडीची भाजी आहे. तर याचे पानं थोडे मोठे मोठे असतात. या भाजीला बऱ्याच ठिकाणी तांदूळाची भाजी पण म्हणतात. ही भाजी खायला खूप पौष्टिक आहे. याने पोटाचे विकार बरे होतात आणि आपल्या शरीरातली रक्तशुद्धीकरण खूप छान प्रकारे ही करू शकते. त्यामुळं ही भाजी अवश्य खाल्ली पाहिजे. तर आपल्याला ह्या भाजीचे फक्त पाने पानेच घ्यायची आहे. तर इथं मी भाजीचे फक्त पानं घेतलेली आहे आणि ती चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता ही भाजी आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. इथं मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन मापं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त टाकलं तरी काही हरकत नाही. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. इथं मी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, तर ते यामध्ये टाकायचे. कांदा थोडा जास्त टाकला तर ही भाजी खूप छान लागते, त्यामुळं या भाजीला कांदा थोडा जास्तच वापरावा लागतो. आणि इथं मी नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या. दोन लाल सुक्या मिरच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या यामध्ये खायला खूप मस्त लागतात. तर हे सर्व आपलं भाजून झालेलं आहे. तर इथं मी एक ते दीड चमचा तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि आणखी याला थोडं मस्त भाजून घ्यायचं आहे आणि लगेचच ही आपल्याला भाजी टाकायची आहे. यामधली अर्धी भाजी टाकून घ्यायची आणि परतवून घ्यायची, म्हणजे ही भाजी नरम पडेपर्यंत थोडी परतवून घ्यायची आणि नंतर दुसरी राहिलेली भाजी यामध्ये टाकायची. तर बघू शकता ही भाजी नरम पडलेली आहे आणि आता आपण यामध्ये अर्धी उरलेली भाजी यामध्ये टाकून घेऊयात.
आणि ही पण भाजी आपल्याला मस्त अशी परतवून घ्यायची आहे. तर ही भाजी नरम पडेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची. यामध्ये मीठ सर्वात शेवटी टाकायचं, सुरुवातीला मीठ टाकायचं नाही. सुरुवातीला मीठ टाकलं तर त्याचा अंदाज आपल्याला येत नाही, त्यामुळं ही भाजी थोडी अशी नरम पडू द्यायची. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यावर याला पाणी सुटतं. तर पाणी सुटल्यावर काय करायचं, थोडं पाणी सुकू द्यायचं आहे. म्हणजे ही भाजी छान अशी परतून घ्यायची, म्हणजे पूर्ण पाणी सुकल्या जातं. तर आपली ही भाजी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही अशी पण ही भाजी खाऊ शकता किंवा यामध्ये तुम्ही बेसन टाकून पण ही भाजी खाऊ शकता. तर आपण यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळं बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे. तर याच पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं, इथं दोन ते तीन चम्मच मी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन यामध्ये टाकायचं आहे आणि हे बेसन परतवून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी हे बेसन सुकवून घेईन. तुम्हाला जर ही भाजी जास्त बेसन टाकून करायची असेल तर यामध्ये तेल जास्त वापरायचं, म्हणजे ही मस्त अशी बेसन भाजी पण तयार होते. या भाजीमध्ये तुम्ही टमाटरही वापरू शकता, तर ती पण भाजी छान लागते किंवा डाळ टाकून पण ही भाजी छान लागते. तर अशाच पद्धतीच्या ह्या दोन भाज्या आपल्या छान अशा तयार झालेल्या आहे. मुलांना तर ह्या भाज्या खूप आवडतील, म्हणजे ह्या भाज्या छान अशा चटपटीत लागतात, त्यामुळं मुलं डबा तर पूर्ण संपून टाकतील. तर अशाच पद्धतीच्या तुम्ही भाज्या नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.